अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो ADHYAYAN SAMACHAR को सब्सक्राइब करिए और रहिए अपने आसपास की खबरों से हमेशा update.
Shri Sainath hero.
दिल धीरे धीरे धड़के आज होने को है आगाज, सफर पर चलने का बढ़ने का इतना है हौसला, मिटना फासला, मंजिल ने मिल ही जाना है हम में है।
हर हिंदुस्तानी में एक हीरो है और आज इस देश की धड़कन का एक नया नाम है हीरो.
वर्षभर तांत्रिक आणि आर्थिक संकटावर मात करत कंत्राटदार हा विकासाला गतिमान करत असतो. विकास गतिमान करत असताना कंत्राटदार असोसिएशनच आता आर्थिक संकटात आली आहे. गेल्या वर्षभरापासून मतदारसंघात किंवा विविध सार्वजनिक बांधकाम विभागाच्या डिव्हिजन अंतर्गत येणाऱ्या विकास कामे गतिमान करण्याकरता कंत्राटदार हा नेहमी सक्रिय असतो. गेल्या वर्षभरापासूनच या काम केलेल्या कामाचे त्यांना दामच देण्यात आले नाही, तर मग पुढचं कामकाज चालणार कसं? अशा अनेक अडचणी या कंत्राटदारांच्या समोर आ करून उभ्या आहेत. मग ही आर्थिक चणचण केव्हा निघणार याकरता हे कंत्राटदार पहिल्यांदा आपल्या मागण्यांसाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपविभागीय कार्यालय अचलपूर येथे ठिय्या आंदोलन करत आहेत. शासनाकडे थकीत असलेले बिलाचे शोधन व्हावे याकरता या कंत्राटदारांची मागणी आहे. शांततेच्या मार्गाने आमची रक्कम आम्हाला द्या आणि पुढील कामे ही विकासासाठी आम्ही निश्चितच सक्रिय होऊ, अशाच काही मागण्या या कंत्राटदाराच्या आहेत. नेमकं या कंत्राटदाराच्या काय समस्या आहेत आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. नेमकं ते काय म्हणतात.
शासकीय कंत्राटदार MS Pokale. मागील जवळपास 3 वर्षापासून माझं BNCला बिल पडलेलं आहे, परंतु शासनाने आतापर्यंत केव्हा 7%, केव्हा 12%, केव्हा 13% असं करता करता जवळपास 2 मार्च चालले गेले, आज तिसरा मार्च येऊन राहिला, परंतु पेमेंट झालेलं नाही आहे. माझ्या इकडे काम करणारे जे कुशल अकुशल कामगार आहेत त्यांच्या आज पेमेंटसाठी मला एवढं झगडा लागून राहिलेला आहे आणि करायचं काय हे मला काहीच लक्षात येऊन राहिलेलं आहे. त्याच्यासाठी आज रोजी मी हे ठिय्या आंदोलन करत आहे.
कंत्राटदाराकडे अनेक मजूर काम करतात, त्यात अकुशल आणि कुशल कामगारांचा समावेश असतो. अर्थातच कंत्राटदार हा अनेक लोकांना रोजगार उपलब्ध करून देतो. त्यांनाही त्यांची मजुरी देणे त्यांना क्रमपाठ ठरते. करून करून किती आर्थिक नियोजन करणार, अशा अनेक अडचणी या कंत्राटदारापुढे आहेत. माझ्यासोबत आणखीन काही कंत्राटदार आहेत, त्यांचंही काय म्हणणं आहे ते ऐकून घेऊ.
मी ऋषभ बर्डिया, संजय कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीज. माझी मागील 2-3 वर्षापासून अनेक पेमेंट, अनेक अनेक कामाचे पेमेंट प्रलंबित आहे आणि त्या पेमेंटमध्ये प्रत्येकदा 5%, 10% अशा प्रकारची रक्कम येते आणि पुन्हा पुन्हा तेच बिल तयार करून पुन्हा सादर करावं लागते. त्यामुळे मला बँकेला व्याज द्यावं लागते. माझ्या जे मशिनरी घेतलेल्या आहे त्याची इन्स्टॉलमेंटसाठी, म्हणजे मानसिकरित्या इतका अशक्तपणा आला आहे यामुळे की आता हे कंत्राटदाराचं काम पुढे व्यवसाय कसं सुरू ठेवावं आणि माझे स्टाफांना कसं सांभाळावं. ड्रायव्हर आहे, ट्रक ड्रायव्हर आहे, मशिनरी आहे, ऑपरेटर आहे, लेबर्स आहे. त्यामुळे मला मेलघाटमध्ये मी काम करतो, तिथे मला याच प्रॉब्लेममध्ये सामोरं जावं लागत आहे. तरी मी विनंती करतो शासनाला की आमचे पेमेंट या दिवाळीच्या पूर्वी, सणाच्या पूर्वी निश्चितच देण्यात यावे, म्हणजे आम्ही सर्व पुढील जे कामं आम्ही घेतलेली आहे ती आम्ही वेगाने पूर्ण करू शकू. धन्यवाद.
कंत्राटदाराला सशक्त माध्यम म्हणून समजल्या जातं, मात्र हाच कंत्राटदार आता बिल निघत नसल्यामुळे अशक्त झाल्याच्या प्रतिक्रिया बर्डिया यांच्या आहेत. माझ्यासोबत मोहोकार कंत्राटदार आहेत, नेमकं त्यांची काय प्रतिक्रिया ते जाणून घेऊ.
आम्ही गेलेल्या 2017पासूनचे मेंटेनन्सचे कामं केलेले आहेत, पण त्याचीसुद्धा आमचे देयक इतक्या तुकड्यांमध्ये देत आहे शासन की जेणेकरून आम्हाला ते मेंटेनन्स करणंसुद्धा आवश्यक झालेलं आहे. आणि गेल्या मार्च महिन्यामध्ये फक्त आम्हाला त्यापैकी त्यांनी 10 ते 15%च पेमेंट दिलेले आहे, की जेणेकरून आता पुढील जे मेंटेनन्सचे आम्ही कामं घेतले आहेत ते जर पूर्ण करायचे असतील तर या दिवाळीमध्ये कमीत कमी त्याची काही रक्कम आम्हाला अदा करण्यात यावी, जेणेकरून आमचे मशिनरी आणि इतर कामगार जे आहेत ते आम्ही सुरळीतपणे चालू शकू आणि आमचासुद्धा उदरनिर्वाह व्यवस्थित होईल त्यावर.
कंस्ट्रक्शनचं रजिस्ट्रेशन करायला आलो होतो आणि यांची एवढी दयनीय हालत झाली आहे. एवढे मोठे मोठे कॉन्ट्रॅक्टर आहे, तर हे तर धंदे आपण सोडून द्यायला पाहिजे. मी फक्त रजिस्ट्रेशन करायला आलो होतो, पण हे तर आपण करायला नाही पाहिजे. एवढी यांची लागत आहे, यांचे करोडो करोड रुपये डुबलेले आहे, म्हणजे खिशातून गेलेले आहे, त्यांनाच ते भेटत नाही आहे. तर मी तर फक्त रजिस्ट्रेशन करायला फॉर्म घेऊन आलो होतो, पण ते मी आज भरत नाहीये.
सार्वजनिक बांधकाम विभाग अचलपूर कार्यकारी अभियंता चंद्रकांतजी मेहेत्रे यांच्यासोबत आहेत. नेमकं कंत्राटदारांच्या निवेदनावर त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या जाणून घेऊ.
कंत्राटदारांचं निवेदन प्राप्त झालेलं आहे. मागच्या मार्चमध्ये जे कामं केल्या गेलेली होती आणि तेव्हा जी देयकं पास झालेली आहेत, मंजूर झालेली आहेत, त्या देयकाचंही त्यांना अजून भुगतान झालेलं नाही आणि त्यामुळे नवीन कामं करण्यासाठी अडचणी प्राप्त होत आहेत. त्या अडचणीमुळे त्यांना मजुरांचे देयकं पेमेंट देता येत नाही, साहित्य जे कामासाठी लागते त्या साहित्याचं पेमेंट करता येत नाही, त्यामुळे त्यांची गळचेपी होत आहे. त्या दृष्टीने त्यांनी हे आंदोलन करून निवेदन दिलेलं आहे. आता सध्या शासनाच्या उपलब्ध निधीच्या अनुषंगानं असं सांगावंसं वाटतं की त्यांना हळूहळू निधी प्राप्त होईल, त्यांना त्यांचं भुगतान करता येतील. त्या दृष्टीने त्यांनी आता नवीन कामाला सुरुवात करायला हरकत नाही. दिवाळीलाही आता काही पेमेंट शासन करणार आहे आणि मार्चपर्यंत त्यांचं सर्व उर्वरित पेमेंट जे आहे ते सगळं त्यांना मिळतील अशी आशा आहे. परंतु याचा परिणाम नवीन कामावर होऊ देऊ नये आणि नवीन कामं कंत्राटदारांनी सुरू करावेत, जेणेकरून जनतेला त्रास होणार नाही आणि कामं पूर्ण होतील.